हाय, हॅलो, नमस्कार. Dream Life Poem या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची कविता किशोर कदम यांनी लिहिलेली आहे, गारवा. चला तर मग सुरू करू कवितेला. ऊन जरा जास्त आहे दरवर्षी वाटतं, भर उन्हात पाऊस घेऊन आभाळ मनात दाटतं. तरी पावलं चालत राहतात, मन चालत नाही. घामाशिवाय शरीरामध्ये कोणीच बोलत नाही. तितक्यात कुठून एक ढग सूर्यासमोर येतो, उन्हामधला काही भाग पंखाखाली घेतो. वारा उन्हाळ मुलासारखा सैरावैरा पळत राहतो. पाना फुला झाडांवरती छपरावरती चढून पाहतो. दुपार टळून संध्याकाळचा सुरू होतो पुन्हा खेळ. उन्हामागून चालत येते गार गार कातर वेळ. चक्क डोळ्यासमोर ऋतू कूस बदलून घेतो. पावसाआधी ढगामध्ये कुठून गारवा येतो, पावसाआधी ढगामध्ये कुठून गारवा येतो. अशाच नवनवीन कवितांसाठी Dream Life Poem या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.